नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करते ब्लॉग सुरुवात. त्याआधी तुम्हाला सर्वांना असणे प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. आधीची पेरणी होती तर आला खायला हुरडा आणि इकडे काहीच नाही आला. ही सगळ्यात शेवटची पेरणी आहे, ह्याला वेळ लागणार आहे. ह्याच्यापेक्षा ती आधी येणार आहे. बापरे, ज्वारी काढायचं पण फार टेन्शन असतं बरं का. हे ज्वारी बघितलं की मला टेन्शन येतं ज्वारी काढायच्या टायमाचं. पण काय नाही हो, मस्त अगदी हे स्ट्रेस घेऊन काम करायचं नाही आहे, एन्जॉय म्हणून काम करायचं. एन्जॉय म्हणून काम केलं की कामं कधी संपतात ते काही कळत नाही. आणि आपलं मनातल्या मनात नामस्मरण चाल नामस्मरणामध्ये, मस्तीमध्ये, मजाकमध्ये असं काम करायचं, कामाचा ताण राहत नाही, असं माझं म्हणणं आहे. पहा, आपला भाजीपालाच काढायला कोणी नाही. कांद्याची पात पण एक दिवशी आपण पात करू. काय रे, इकडे ये, तू इकडे ये. अंडी चोर मिळाला, अंडी चोर आहे हा. ह्याच्या ह्याला घाबरून कोंबड्या इकडे येतात अंडी घालायला. हा त्यांचा पाठलाग काय सोडत नाहीये. घरातलाच अंडी चोर आहे. काय करता, चोरांच्या मागे एवढ्या दिवस लागलो, कुठे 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 चोर. मित्रांनो, आता छोटे छोटे आपल्याला ना झेंडूची झाडं पण उगवायला लागलेली आहेत. छोटी छोटी बऱ्याच झेंडूची झाडं इकडे उगवलीत. म्हटलं आपण तसंच ठेवूया. हे बघा, आपलं अंगण असं रोज ओलं होतंय, रोज आपलं अंगण हे ओलं होतं. आणि झाला आता काय, हळूहळू हळू आता उन्हाळा सुरू होणार आहे. एवढ्या चिंचा पडतात, एवढ्या चिंचा पडतात, सगळ्या छोट्या छोट्या चिंचा आहेत. आणि मित्रांनो, आता तुम्हीच सांगा, ह्या चिंचेच्या झाडासाठी मला नेहमी बोलणं खावं लागतं. आम्ही तोडायला निघालो, तू तोडून देत नाही. मला असं वाटतं राहून दे ना, काय करते हे झाड. एवढं एवढं असं मोठं जुनं झाड आहे, एवढं मोठं जुनं झाड आहे आणि ह्याच्या एवढ्या वेळेला चिंचा लागल्यात. तुम्ही चिंचा पाहू शकता, किती बाव भरगच्च झाड भरलेलं आहे. आणि रोज आहे ना दोन तीन घमेले चिंच इकडेच निघतात आपल्या अंगणामध्ये. आणि त्या साईडच्या तर आम्ही जमाच करत नाही, त्या साईडच्या तर शेवटपर्यंत जमा करत नाही, वेळच नाही एवढं जमा करायला कोण जाणार आहे. आणि चिंच जमा करायचं एक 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 असं उचलावं लागतं. कधी कधी ते मी सगळं झाडूनच काढते आणि मग जमा करते. ते म्हणतात ते जमा करायचं टेन्शन, आणि पाला जास्त पडतो आणि चिंचेचा पाला असा छोटा असतो आणि तू असं झाडून काढलं की असं मागे घाण होते. ह्याच्यासाठीच तोडायची असेल तर काय सांगता येत नाही. पण आजपर्यंत तर मी फार फार त्यांना सगळ्यांना अडवून ठेवलं आहे. आता काय मलाच काय कळत नाही काय करावं. काल घरी आले आले आमच्यावर सगळा काय म्हणतात ना ते आक्रमण झालं हे चिंचेसाठी. तू ठेव म्हणतेस, एवढं मला असं होतं आणि तसं. आता काय करू मी, तुम्हीच सांगा काय करायचं काय नाही करायचं. चिंच काढायची का नाही, मला तर काढूशी वाटत नाही. अहो ह्या हा पूर्ण परिसर असं पूर्ण परिसरावर अशी थंड हवा असते आणि सावली असते एकदम गार. कुठून पण याल ना, प्रत्येक माणूस आपल्या इथे आला की असं म्हणतो, अरे वा मॅडम तुम्ही फार छान असं केलं सगळं नॅचरल. आणि अहो भारी बंगले स्टाईल फार ह्यामध्ये तर आपलं आयुष्यच गेले सगळं. स्टाईल घराचे टाईल्स आणि व्ही आय पी राहणं वगैरे ते हे सगळं जाऊ द्या, पण हे पण राहणं असं हे पण अनुभवायला पाहिजे. अशाही मध्ये राहावं राहायला पाहिजे की आपण असं उभं राहिलो की आपल्या पायाला माती लागली पाहिजे आणि असं वरती पाहिलं की लगेच आपल्याला आकाश दिसलं पाहिजे लगेच. असं पण असं पण थोडंसं जगावं. मी ह्या हिशोबाने ह्याच्या ह्याच्यामध्ये मी काही बदल करायला मला काही आवडत नाही आहे, पण तरी पण आता हे आपलं काय आपण आतापर्यंत ठेवलं आहे न बदल करता, आता इथून पुढे ज्याची त्याची मर्जी. आपण वारंवार कोणाला काय सारखं सारखं सांगणार नाही आहे. असं हे चिंचेचं झाड, अजून बाकीची झाडं तर आम्ही लावलेली आहेत, पण हे जुनं आहे. तिकडे लिंबाचं झाड जुनं आहे, ह्याच्या पलीकडे मोठा लिंब होता तो पण तोडला, ठीक आहे, रस्त्याला अडचण होती. आणि हे जु ह्या साईडला जुनं आहे, हा शेवगा मा वारंवार तोडतायत आणि मागचे फुटायला लागलेत. दरवर्षी शेवगा तोडतात, जाऊन दे, पण मी काय चिंचेला हात लावून देत नाही, मी डायरेक्ट इथे उभीच राहते. <laughs> थोडा तुम्हाला सांगते मग काय ते, असं म्हणून मी चिंचेजवळ उभी राहते. पण मी जर इकडे तिकडे गेली आणि मग जर ह्या चिंचेवर कोणी घाव घातला तर ते आणि ती ते बघून घेतील आपल्याला, आपण त्याच्यात त्या दोषी आपण स्वतःला मांडणार नाही. मला सांगा, हे जर आंब्याचं झाड असतं तर तोडलं असतं का? बोला बोला, काय बोलला, जे असेल ते असेल. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, मी इथेच थांबते, पण पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.